कारण त्याचं असं आहे की लहान नवव्या वर्षापासून स्वामींच्या याच्यात आलो. घरी आई वडील सांगतील त्याप्रमाणे सेवा करायची, स्वामींचा जप असेल, स्वामी चरित्र सारामृत वाचन असेल, आणखीन काही असेल, त्रिकाळ आरत्या, हे मी आम्ही करायचो. पण तेव्हा अभ्यास करण्याची करण्याचं वय नव्हतं किंवा आपण म्हणतो डोळस वृत्तीने किंवा अभ्यास वृत्तीने स्वामींना अभ्यासणं हे तेव्हाची हे वेळ नव्हती किंवा तेवढी बुद्धी नव्हती. आपले आई वडील जे सांगतात ते करण्यातच बरेच वर्ष गेले. स्वामींचं हे करायचं, स्वामींचं. परंतु एक सांगते ताई,
हं.
स्वामी घरात आले त्या दिवशी आपण म्हणतो लहान मुलांना खूप काही असं छान गोष्टी गिफ्ट दिल्या किंवा घरात काही गोड खाणं किंवा चॉकलेट्स, कॅडबरीज वगैरे दिल्या, अत्यानंद होतो, आनंद होतो. त्या वयात स्वामी घरात आले म्हणून म्हणजे आम्हा तिघा बहीण भावंडांना आनंद इतका झाला की आपलं कोणीतरी घरात आले, आपल्या घरात कोणीतरी आपलं आलंय. आणि का असं का असं म्हणजे हा आपलेपणा किंवा एक मोठा कोणीतरी आलंय आपल्या कुटुंबात प्रवेश झालाय आणि आपण खूप छान झालोय, एक आनंदाची भावना ती मात्र तेव्हापासून होती आणि ती ज्योत हृदयात पेट तेवतच होती.